Hingoli S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या पा आठशे पाच पट आहे, तर शेकडा नफा किती होईल? तर बघा, याला एक पहिले मी शॉर्ट ट्रिक सांगतो, त्याच्यानंतर कन्सेप्ट पण एक्सप्लेन करतो. ट्रिक्स काय आहे याच्यामध्ये बघा, खरी विक्री किंमत डायरेक्ट आठ माना आणि खरेदी किंमत माना डायरेक्ट पाच. जो छेदात आहे खरेदी किमतीच्या, तर ते खरेदीजवळ आहे म्हणून छेद मानायचं आहे. तर ही झाली तुमची खरेदी किंमत आणि ही झाली विक्री किंमत. आता काय म्हटलंय की खरेदी किमतीच्या आठ छेद पाच आठ आहे, तर शेकडा नफा किती? शेकडा नफा नफा किती झाला पहिले तो काढावा लागेल. जर खरेदी पाच रुपयाला आहे आणि विकला आठ रुपयाला, तर तीन रुपयाचा नफा झाला याच्यामध्ये. खरेदी पाच रुपयाची केली, आठ रुपयाला विकला, तीन रुपये नफा झाला. नफा झाला नफा कशावरती होतो आपल्याला नेहमी? खरेदी किमतीवरती. तर खरेदी किंमत छेदात टाकायची, नफावरती लिहायचा आणि शेकडा नफा खाली लिहायचा. किती झाला तर साठ टक्के. हे काय झालेलं आहे तुमचं उत्तर झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार ह्याचं उत्तर आहे. बघा दुसरं काय आहे, त्याला पद्धत कन्सेप्ट काय म्हणतो. आता डिटेलमध्ये सांगायचं झालं तर विक्री किंमत दिलेली आहे. विक्री किंमत काय दिलेलं आहे, ही ख ही खरेदी किमतीच्या, म्हणून ही दिलेलं आहे म्हणून बरोबर केलं खरेदी किमतीच्या, खरेदी किमतीच्या. आता चा चा आलं चाचा चाचीच्या तर आपण काय करतो गुणाकार. ही काय असणार आहे खरेदी किमतीच्या आठ छेद पाच असणार आहे. मग ही विक्री जशाला तशी ठेवली, बरोबर बरोबर आठ छेद पाच जसा होता आपण तसा ठेवला. हा जो खरेदी आहे इकडे गुणाकारात हा या साईडला घेतला, हा कशात आला भागाकारात आला. तर काय भेटलं तुम्हाला खरेदी भागीला विक्री बरोबर आठ छेद पाच. म्हणजे तुमची विक्री होती आठ रुपयाची आणि खरेदी कितीची होती पाचची. मग पाच रुपयाची खरेदी केली, तीन रुपयाचा नफा काढला आणि विकला कितीला आठ रुपयाला विकला. मग तीन रुपयाचा नफा झालेला आहे तुम्हाला कशावरती तर खरेदी किमतीवरती. खरेदी किंमत आहे तुमची पाच गुणिला शंभर बरोबर किती येणार आहे तर बरोबर साठ टक्के येणार आहे. म्हणजे काय ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. बघा तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, याच्यावरती तुम्ही प्रश्न तुमचे पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. तर ह्या ह्याच्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा कोड किंवा स्कॅन करू शकता. धन्यवाद.